प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. आपला माणूस केंद्रामध्ये मंत्री आहे, मग तो कॅबिनेट मंत्री आहे की राज्यमंत्री आहे, आहे त्या पदाला कितपत अधिकार आहे, या कुठल्याही प्रश्नांमध्ये अडकून न पडता केवळ आणि केवळ आमचा नेता केंद्रीय मंत्रिमंडळात आमचं नेतृत्व करतोय, आमचं प्रतिनिधित्व करतो, ह्या आशेनं ज्या नेत्याकडं लोक बघतात ते आहेत रामदास आठवले. रामदास आठवले त्यांच्या विनोदी भाषणांकरता जरी प्रसिद्ध असले तरी नेमकं मर्मावरती बोट ठेवून ते वक्तव्य करतात. आताही त्यांनी बुलढाणा जिल्ह्यामध्ये दौऱ्यावर असताना एक विधान केलं. मित्रांनो, संपूर्ण देशामध्ये ब्राह्मणांच्या ताब्यातून महाबोधी विहार मुक्त करण्यासाठी संवैधानिक मार्गानं, शांततेच्या मार्गानं, अहिंसक मार्गानं राष्ट्रव्यापी आंदोलन सुरू आहे. जागोजागी प्रत्येक जिल्ह्यातून, प्रत्येक तालुक्यांमधून, गावागावातून लाखोंचे, हजारोंचे मोर्चे निघत आहे. परंतु हे मोर्चे इथला बहुजन वर्ग काढत असल्यामुळे सरकारला त्याची काही तमा, सरकारला त्याची काही काळजी नाही, सरकारला काही घेणं देणं नाही. बुलढाणा जिल्ह्यामध्ये दौऱ्यावर असताना रामदास आठवले यांनी जाहीर केलं की महाबोधी बुद्ध विहार मुक्त करण्यासंदर्भात जे काही करणं आहे ते बिहार सरकारनं करणं आहे, कारण याच्यामध्ये केंद्राचा काही एक हस्तक्षेप असणार नाही, केंद्र सरकारचा काही एक त्याच्यामध्ये भूमिका नाही. जे काय आहे ते बिहार सरकारनं ठरवावं. त्यासाठी मला मंत्रिपदाची राजीनामा देण्याची काही आवश्यकता नाही. मी महाबोधी बुद्ध विहाराच्या मुक्तीसाठी राजीनामा देणार नाही, कारण तो केंद्राच्या अखत्यारीतला प्रश्न नाही, असं रामदास आठवले बोलले. आणि हे बोलत असताना रामदास आठवले हेही म्हणाले की भले मी राजीनामा देणार नाही, मंत्रिपदा मंत्रिपदाचा राजीनामा देणार नाही, परंतु महाबोधी विहार ब्राह्मणांच्या ताब्यातून मुक्त होण्यासाठी मी भारताचे प्रधानमंत्र्याशी त्या गोष्टीचा पाठपुरावा करेन असंही आठवले यांनी सांगितलं. मित्रांनो, एका बाजूला हे सगळं घडत असताना दुसरीकडं मात्र तुमच्या आमच्या रक्तात पेटलेले, तमाम लोकशाहीवाद्यांच्या रक्तात पेटलेले महामानव, मानवी स्वराज्याचे महासंस्थापक, विश्वरत्न, विश्ववंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे नातू औरंगाबाद खंडपीठामध्ये समाजासाठी लढत होते. एका निष्पाप जीवाला न्याय मिळावा म्हणून लढत होते. संविधानवादी सोमनाथ सूर्यवंशी याची जी निर्घृणपणे हत्या करण्यात आली, पोलीस स्टेशनमध्ये असताना, पोलीस कस्टडीमध्ये असताना जी निर्घृणपणे हत्या करण्यात आली, त्या शहीदाला, त्या संविधानवादी शहीदाला न्याय न्याय मिळवून देण्यासाठी बाबासाहेबांच्या नातवानं अंगावरती वकिलीचा कोट घातला आणि औरंगाबाद खंडपीठामध्ये गेले. आठ एप्रिल जोरदार युक्तिवाद ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी औरंगाबाद खंडपीठामध्ये केला. केवळ हा युक्तिवाद करून ते थांबले नाही, तर ह्या प्रकरणात महाराष्ट्र गव्हर्नमेंटला, महाराष्ट्र सरकारला त्यांनी आरोपी करून टाकले. औरंगाबाद खंडपीठामध्ये संविधानवादी शहीद सोमनाथ सूर्यवंशी याच्या बाजूनं बोलताना, याच्या बाजूनं युक्तिवाद करताना ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर नेमकं काय म्हणाले हे थोडक्यात मी तुम्हाला या ठिकाणी वाचन करून सांगतो. न्यायालयीन कस्टोडियन डेथच्या संदर्भात मॅजिस्ट्रेटने चौकशी करावी अशीच तरतूद आहे. मात्र त्यांच्या निर्णयानंतर कुणी आणि कसा निर्णय घ्यायचा, पुढची चौकशी कशी करायची ह्या संदर्भातला कायदा अपुरा आहे. त्यामुळे आम्ही न्यायालयाला सांगितलं आहे की एक सोमनाथ सूर्यवंशी न्यायालयीन कोठडीत असताना त्यांचा मृत्यू झाला आहे, त्यामुळे पुढील कारवाई असेंब्ली किंवा पार्लमेंट करत नाही, तोपर्यंत पुढची कारवाई कशी झाली पाहिजे याच्या गाईडलाईन्स कोर्टाने दिल्या पाहिजे. ह्या प्रकरणी पुढील सुनावणी एकोणतीस एप्रिल रोजी होणार आहे. या प्रकरणी एक विशेष तपास समिती नेमावी अशी ही मागणी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी बोलताना केलेली आहे. बाळासाहेब पुढे असंही म्हणाले की आम्ही जी एस आय टी समितीची मागणी केलेली आहे ती एस आय टी समिती ही सरकारने नव्हे तर न्यायालयाने नेमावी नेमावी जेणेकरून त्याच्यामध्ये पारदर्शकता राहील, असंही ॲडव्होकेट आंबेडकर असंही ॲडव्होकेट आंबेडकर त्या ठिकाणी म्हणाले.
आमची ही जी मागणी आहे की एस आय टी समिती ही सरकारच्या नव्हे तर कोर्टाच्या अखत्यारीत असायला हवी, कोर्टानं ती नेमली पाहिजे, ही आमची मागणी सरकार मान्य करेल का हे आता आम्हाला बघावं लागणार आहे. मित्रांनो, पुढं बोलून बाळासाहेब आंबेडकर यांनी हेही सांगितलं की जे बदलापूरमधलं एन्काउंटर आहे अक्षय शिंदे याचा देखील कस्टोडियन डेथमध्ये समावेश होतो. तर मित्रांनो, एकीकडे रामदास आठवले यांनी महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या संदर्भात आपली भूमिका जाहीर केली आहे, तर दुसरीकडे मात्र बाबासाहेबांचे नातू ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर अंगात वकिलीचा कोट घालून समाजासाठी लढत आहे. त्यांच्या ह्या लढ्याला यश मिळो ह्याच महामंगल कामना या ठिकाणी करतो. एकोणतीस एप्रिल रोजी पुढील सुनावणी होणार आहे. खात्री आहे की बाळासाहेब आंबेडकरांनी जे मुद्दे उपस्थित केलेले आहे एस आय टी समितीच्या संदर्भात म्हणा किंवा अनेक गोष्टींबद्दल, तर त्या मुद्द्यांना न्याय मिळेल ही अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. नमो बुद्धाय.
क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.